तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज आणलेली आहे मी राईची भाजी. हे बघा, तर मार्केटमध्ये मला भेटली राईची भाजी, कारण हिवाळ्यामध्येच राईची भाजी येते. तर ज्या ऋतूमध्ये ज्या भाज्या येतात ते खाल्लेलं आपल्या हेल्थसाठी खूप छान असतं. तर त्याच्यासाठी इथे मी राईची भाजी आणलेली आहे. तर एक दोन मोठ्या जुड्या आहेत, तर याला स्वच्छ धुवून मी पाणी निथळत ठेवलेलं आहे. तर आता या पद्धतीने बारीक आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे मसुराची डाळ. एक अर्धी वाटी मी भिजत घातलेली आहे. तर आता ही भाजी पूर्ण मी छानपैकी बारीक चिरून घेणार आहे. तर भाजी पण मी छान कापून घेतलेली आहे. इथे एक घेतलेला आहे टोमॅटो आणि वाटण बनवायचे त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे दहा लसणाच्या पाकळ्या टाकल्यात आणि इथे मी आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट आहेत त्याच्यासाठी मी घेतल्यात आठ. जर तुम्हाला कमी हवा असेल तिखट तर तुम्ही याच्यातल्या कमी पण करू शकता. तर आता हे थोड्याशा तोडून टाकते म्हणजे लवकर बारीक होतील. आणि घालूया मीठ, भाजीला पुरेल इतकं एक दीड चमचा मी मीठ घातलेलं आहे. आता हे वाटण वाटून घ्यायचे. तर इथे मी वाटण घेतलेलं आहे वाटून. चला तर आता फोडणी देऊया भाजीला. तर इथे गॅसवर ठेवलेली आहे कढई, त्याच्यामध्ये घालूया तेल. एक दीड पळी घातलेलं आहे मी तेल. तर तेल गरम होत आहे, त्याच्यामध्ये घालूया जिरे. एक अर्धा चमचा जिरे घातलेत मी. जिरे जिरे तडतडल्याच्या नंतर आपण घालूया जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे, मिरची, लसण आणि मीठ याची पेस्ट. यालाही तेलात छान परतून घेऊया. आपण मिरच्या हिरव्या भाजलेल्या नाहीयेत, कच्च्याच घातल्यात, त्याच्यासाठी त्या तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचे आपल्याला.
आता घालूया आपण एक टोमॅटो बारीक चिरलेला, तोही तेलामध्ये छानपैकी शिजवून घ्यायचा आपल्याला. कलर किती सुंदर दिसत आहे आणि भाजी पण खूप टेस्टी लागते. नक्की तुम्ही या हिवाळ्यामध्ये अशी भाजी करून बघा. तर हे बघा छानपैकी मिरचू पण मी तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतले. टोमॅटो पण आपला गाळ झालेला आहे. आता घालूया भाजी. आता हे परतून घेऊया व्यवस्थित. तर भाजी बघा छान मी मिक्स करून घेतली आहे. मस्त वास येतोय भाजीचा. तर याला एक दोन मिनिटं मी असंच शिजवून घेणार आहे. तर याच्यावर प्लेट ठेवून गॅस एकदम कमी करणार आणि एक दोन मिनिटं मी छान त्याला वाफवून घेणार आहे. तर बघूया आता एक दोन मिनिटाच्या नंतर हे बघा पाणी भरपूर सुटलेलं आहे याला. तर आपल्याला हे पाणी छान थोडंसं आटेपर्यंत आणखी परत शिजवून घ्यायची आपल्याला भाजी, म्हणजे छान नरम शिजली जाईल. परत ठेवलेला आहे प्लेट. तर परत दोन मिनिटं झाले, भाजी पण छान आपली शिजली आहे. तर इथे मी आता घालणार आहे मसुराची डाळ, भिजत घातली होती ती, आणि परत याला मिक्स करून घेऊया.
आता परत याला प्लेट ठेवून आणखीन तीन मिनटं छान शिजवून घेणार आहे. तर आता झालेले आहेत तीन मिनटं. तर बघा आपली डाळ पण छान शिजत आली आहे. आहा, कलर एवढा भारी आणि वास पण खूप सुंदर येत आहे. एकदम छान चपातीसोबत खाण्यासाठी आपली राईची भाजी झालेली आहे रेडी. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी ते कमेंट्समध्ये नक्की सांगा.
तर इथे घेतलेलं आहे जेवण्यासाठी ताट, गरमागरम चपात्या आणि आपली केलेली राईची भाजी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.